जर परिस्थिती पाहिली तर जेवढ्या ह्या घटनेमध्ये हे लोक जे सामील राहतात यांचे सगळ्यांचे 2 नंबर धंदे, 2 नंबर धंदे. आत्ता जरी आम्ही विचार केला तर एकही धंद्यात एकही माणूस जिवंत ठेवणार नाही. आम्ही कुठेतरी धर्माचं आज काम करतोय म्हणून शांत आहे, पण आम्ही शांत आहे म्हणजे आमचा पूर्ण समाज शांत बसणार नाही. दरवेळेस जर हिंदूवर अत्याचार होत राहिले तर आमच्यातले याच्यातले फक्त 5 माणसं निवडायचे, 5 माणसं निवडले तर पुरा कोपरगाव शांत करून टाकतील. ती वेळ आम्ही प्रशासनाला वेळोवेळी विनंती करतोय, ती वेळ आणू नका. आपल्या हिंदू महिलेंवर दगडफेक, मीरा भाईंदरमध्ये दगडफेक, आपल्या महिलांचे डोके फोडले, आपले भगवे झेंडे तोडले, अशी अनेक घटना आपल्या महाराष्ट्रातच घडल्या. कुठंतरी आपले प्रशासन याच्यात कमी पडतंय, पण त्याच्यानंतर ज्यांनी ते ॲक्शन केला आणि जो हिंदूंनी रिॲक्शन दाखवला त्यासाठी मी त्या भाईंदर त्या आपल्या मुंबईकरांचा खूप खूप धन्यवाद करतो. आणि मला असं वाटतं जर अशा घटना होत असेल, अशा घटना कोपरगावमध्ये होत असेल तर लवकरच आम्ही तिथला पॅटर्न इथंही राबवू. आणि जर कायद्याचा पालन ते करत नसेल तर आम्हीही कायद्याचं पालन करणार नाही. आणि मी फक्त बोलून निघून जात नाही. मला जेव्हाही कोपरगाववाल्या पोरांवर अत्याचार होईल मी इथं हजर राहतो, या सगळ्या पोरांना माहिती आहे. पक्षाचं काम राहतो. हेच लोक फुकटमध्ये खिशातले पैसे घालून तुमच्या मागं भिकारी सारखे फिरतात आणि जे लोक घरात बसून हिंदूंचा विरोध करतात तुम्ही त्यांच्यासाठी उभे राहत असाल तर तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. मागं आपली जी हिंदू जना या जिहाद्यांसमोर गळा कापून एका ताटात दिला ना, आम्ही तुमच्या सोबत आहे आणि तुम्ही बीजेपीला मतदान करा, तरी बीजेपीला मतदान करणार नाही. आणि तुम्ही हिंदूंची साईड एकदा घ्या, फक्त एकदा, आयुष्यभर हिंदू तुमच्या मागं उभा राहील. या हिंदूच्या रक्तात आहे. आम्ही जरी कुणी कुठल्या पक्षाचं काम करत नसलो तरी आम्हाला माहिती आहे, आम्हाला नरेंद्रभाई मोदीच्या मागं उभं राहायचंय. कारण जो राम को लाए है करून हे कामं चालू आहेत. ज्यांनी ज्यांनी हिंदू मोर्चामध्ये सहभाग घेतला त्याच्यात हे जे 8-10 पोरांचे नाव आले, हे मुख्य त्या मोर्चामध्ये बैठकीला बॅनर लावायला अनेक ठिकाणी ॲक्टिव्ह होते, त्याच पोरांचं या केसेसमध्ये नाव आलेलं आहे. कुठंतरी मुद्दाम आपल्या पोरांना टार्गेट केलं जातंय, पण समाज काय शांत बसणार नाही. असे गुन्हे जर पडत असतील आणि कुणाला जर असं वाटत असेल गुन्हे पाडून आम्ही त्यांना शांत करू, तर तसं होणार नाही. ते अजून ॲक्टिव्ह होतील आणि अजून जोरात कामं करतील. त्याच्यासाठी आम्ही सर्व त्यांच्या सोबत आहेत.
दुसरी परिस्थिती, लवकरात लवकर इथं जर यांचे 2 नंबर धंदे बंद नाही झाले तर आम्ही परत इथं कोपरगावमध्ये एक मोर्चा काढणार आणि मोर्चा काढून फक्त भाषणं नाही करणार, जिथं जिथं धंदे आहे तिथं घुसून तिथं आम्ही तोडफोड करणार. एक तिथं मोठी रेड झाली, जे आपला गोमांस धरला गेला, तर हे काय आकडे आपण देत नाहीये, हे आकडे आपल्या तिथल्या प्रशासनचे होते. 8 कोटीचा एका आठवड्याचा 8 कोटीचा तिथं कापलेला आणि जिवंत गायाचा साठा सापडला होता, 8 कोटीचा. म्हणजे एका संगमनेर तालुक्यामध्ये जर एका आठवड्याचा 8 कोटीचा साठा सापडत असेल तर पुऱ्या नगर जिल्ह्यामध्ये आपल्या किती गौ हत्या होत असेल आणि याची रसद किती प्रशासनपर्यंत पोहोचत असेल आणि प्रशासन म्हणून त्यांच्यावर कारवाई करत नाही. त्याच्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन या सर्व घटनांच्या विरोधात रस्त्याला उतरायची गरज आहे. आज आपण निवेदन देऊ, आज आपण याच्यानंतर तारीख ठरवू. 8 दिवसाची आज जर हे धंदे बंद नाही झाले तर आपण मोर्चा या सगळ्या दुकानावर, या कतलखान्यावर नेऊ, अशी सर्वांना गवाही देऊन मी थांबतो. आणि परत एकदा सांगतो, फक्त सांगून जात नाहीये, 8 दिवसात बंद नाही झाले तर परत आम्ही इथे येणार. बोला सियावर रामचंद्र की जय, श्रीराम. दुसरं असं जे आता आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये 2 मोर्चे झाले, एक मोर्चा झाला सोलापूरमध्ये, नितेशजी राणे साहेबांनी और राजा भैयांनी पहिला मुद्दा उपस्थित केला, जे आपल्या भारतात वक्फ बोर्ड जो कायदा आहे, वक्फ बोर्ड ज्यांची भारतामध्ये 10 लाख एकरपेक्षा जास्त जमीन त्यांच्या ताब्यात आहे वक्फ बोर्डाच्या, 10 लाखा एकरच्या वर त्यांच्याकडे जमिनी आहेत, ज्याच्यामध्ये फक्त काय चालतं, मदरसे, मस्जिदी, आतंकवादी तयार करायचे केंद्र, अशा ठिकाणी 2 मोर्चे फक्त महाराष्ट्रात निघलेत. पुऱ्या भारतातून कुठं निघले? महाराष्ट्रात. 2 मोर्चाचा इम्पॅक्ट असा झाला, एक झाला सोलापूर, दुसरा झाला सोनईमध्ये. जे मदरसाचे जे काही मेन मौलवी असतील ना, घोषणा केली, घोषणा, आता याच्या पुढं जेवढ्या वक्फ बोर्डाच्या ताब्यात ज्या जमिनी असतील, जिथं जिथं मदरसे चालू आहेत त्या ठिकाणी आम्ही रामायणचा पाठ घेऊ.
असं समजू नका हे सुधारले, यांना माहिती आहे महाराष्ट्र जेव्हा जेव्हा रस्त्यावर येतो इतिहास घडवतो. आणि महाराष्ट्रातून वक्फ बोर्ड कायदा रद्द करण्यासाठी आपली हिंदू रस्त्यावर आलेले, आज महाराष्ट्राचे आले, उद्या सर्व भारताचे येतील आणि हा वक्फ बोर्ड कायदा रद्द होईल. याच्यासाठी सुद्धा आपल्याला सर्वांना सभा मोर्चे घेण्याची गरज आहे. आणि आत्ता जे जे विजूभाऊंनी ताईंनी ज्यांचे ज्यांचे नावं घेतलेत आणि गुन्हे दाखल करायला लावलेत, जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही आम्ही इथून हलणार नाही.
या संदर्भात आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. दिनांक 27/8/23 रोजी हनुमाननगर भागात रात्री 11 वाजता आपल्या हिंदू लोकांच्या घरांवर दगडफेक होत होती. त्यांचे मेसेज आले, तो स्क्रीनशॉट मी देसले साहेब आणि देशमुख साहेबांना पाठवला होता. दुसऱ्या दिवशी पाहिलं तर आपल्याच हिंदूंच्या लोकांवर, मुलांवर गुन्हे दाखल झालेले होते. मग ज्यांच्या घरावर दगडफेक होती त्यांच्याच घरावर, त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत आणि रेकॉर्ड आहे. यांना जेव्हा विचारायला गेलो की साहेब यांच्यावर गुन्हे का, म्हणे शूटिंग केलेली आहे. शूटिंगमध्ये एकही शूटिंग मला आम्हाला दाखवण्यात आलेली नाही, कारण ज्याच्यावर घरावर दगडफेक होती त्याची शूटिंग येऊ शकत नाही ना. तरी पण आम्ही त्यावेळेस शांत राहिलो. ठीक आहे, कायदा सुव्यवस्थेत परत कुठे अडचण नको किंवा प्रत्येक वेळेस आपण रस्त्यावर उतरणं योग्य नाही म्हणून आम्ही तो विषय सोडून दिला. परंतु आता परत त्याचीच पुनरावृत्ती गेल्या 3 दिवसापासून सदर भागात दहशत चालू होती आणि त्याचं पर्यवसान तिसऱ्या दिवशी मोठ्या मारामारीत हाणामारीत झालं. ही जी दंगल झाली त्याच्या 2 तास आधी लहान मुलांना मारहाण झाली तिथं, त्याचं रेकॉर्ड CCTV footage record आहे. पोलीस स्टेशननी त्याच्यावर कारवाई नाही केली, पण 6 नंतरच्या वेळेवर त्यांनी CCTV footage घेऊन त्या अन्वये कारवाई केली. परंतु 4 ते 6 जो तिथं धिंगाणा तमाशा झाला त्याच्यावर सुद्धा कोपरगाव पोलीस स्टेशननी कारवाई करावी. तिथं ज्या लहान मुलांवर ज्या मोठ्या मुलांनी माणसांनी मारलं, ज्या महिला मारायला येत होत्या मुसलमानाच्या, त्यांच्यावर कारवाई करावी ही विनंती मी करत आहे. धन्यवाद.
जे निवेदन सादर केलेलं आहे आणि या आंदोलनाच्या निमित्ताने माजी नगराध्यक्ष वाढणे साहेब यांनी जे काही त्यांच्या भाषणात मुद्दे मांडलेले आहेत, नगरपालिका म्हणून नगरपालिकेच्या संबंधित ते जे काही गार्डन आहेत त्या गार्डनच्या ठिकाणी सुशोभीकरण असेल, वृक्ष लागवड, झाडं लावायची असेल किंवा अनुषंगिक ज्या काही सुविधा आहेत त्या नगर परिषदेकडून तातडीनं उपलब्ध करून दिल्या जातील. त्याचबरोबर तिथे जे काही नियमावली जी तयार करायची आहे त्या बाबतीत प्रशासन तात्काळ दखल घेऊन जेणेकरून भविष्यकाळात काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही अशा तऱ्हेनं त्यांच्या काही सूचना आहेत त्याची योग्य दखल प्रशासनाकडून घेतली जाईल आणि उचित कारवाई लवकरात लवकर करील असे मी आश्वासन नगर परिषदेच्या वतीनं सर्वांना देतो. धन्यवाद.
नाही साहेब, ते रिझर्वेशन कसले ते सांगा.
नाही, तिथे आरक्षण नाही आहे, तिथे ओपन स्पेस आहे, नगरपालिकेचा खुली जागा आहे.
तिथं आपण ठराव करून घेतो.
मला आता निश्चित हे आठवत नाही, पण नगर परिषदेने एक धोरण त्याच्यात जाहीर केलेलं आहे. तिथे गार्डन विकसित करण्याचं धोरण नगर परिषदेने यापूर्वीच हाती घेतलेलं आहे. तसा नगर परिषदेने रितसर ठराव पण घेतलेला आहे.
सकल हिंदू समाजाच्या वतीने जो मोर्चा काढण्यात आलेला आहे त्यातील प्राप्त निवेदनाच्या अनुषंगाने सदर परिसरामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरता ऑलरेडीच DPDCमधनं आपल्याला CCTVचा जो प्रोजेक्ट मंजूर झालेला आहे त्याची लवकरात लवकर अंमलबजावणी करण्याकरता पोलीस विभागाकडनं पाठपुरावा करण्यात येईल. त्यासोबतच त्या भागामध्ये पोलीस चौकीची जी मागणी झालेली आहे त्याकरता नगरपालिकेकडनं किंवा अन्य शासकीय जागा उपलब्ध करून लवकरात लवकर आम्ही पोलीस चौकी कार्यान्वित करू. आणि त्यासोबतच आत्ता जे निवेदन दिलेलं आहे त्या अनुषंगानं पोलीस विभागाकडे जो काही अभिलेख आहे त्याची पडताळणी करून कायदेशीर कारवाई करण्यात येईल. जय हिंद.
एक मिनिट, एक मिनिट. या ठिकाणी मुख्याधिकारी उपस्थित आहेत. आपण पोलीस चौकीची पण मागणी केलेली आहे. तर माझं असं म्हणणं आहे की जे आपण आता प्रस्तावित गार्डन जे आपलं आहे ते डेव्हलप करत असताना त्याच ठिकाणी पोलीस चौकीला जागा द्या, त्या ठिकाणी नगरपालिकेचं वॉचमन सुद्धा ठेवा.
सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मेहमूद सय्यद याच्यावर अनेक गुन्हे असताना त्यांची तडीपारीची जोपर्यंत कारवाई किंवा कालच्या प्रकरणात गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आपण इथून उठायचं नाहीये. दुसरा विषय, तसं तुम्ही आश्वासन द्या सर्व उठतील. दुसरा विषय, 14 ऑगस्ट रोजी नगरपालिकेसमोर बाबा जिम आणि दोन जे अवैध इमारती आहे त्याचे दोन दोन मजले अवैध आहे, बांधकाम परवानगी रद्दचे पत्र असताना एक महिन्याच्या कारवाईची मुदतीचे पत्र दिले होते, त्याची अजून नगरपालिका कारवाई केलेली. मुख्याधिकारी साहेब आता आपल्याला सांगतील त्याच्यावर काय करतील ते उत्तर देतील. त्यानंतर
याबाबत जे आता निवेदन देण्यात आलेलं आहे त्या निवेदनाची सखोल चौकशी करून पुढील कारवाई करण्यात येईल.
पोलीस स्टेशनचे निरीक्षक माननीय देशमुख साहेबांनी या ठिकाणी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही येत्या 2-4 दिवसातच सगळी पडताळणी करून संबंधितावर गुन्हा दाखल करू. तर आज या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या विनंतीला मान देऊन आपण पुन्हा एकदा हिंदूंची ताकद या ठिकाणी दाखवलेली आहे. वेळोवेळी ही वेळ आपल्यावर पुन्हा येऊ शकते, तेव्हा प्रत्येकाने जागृत राहून जो काही 4-5 दिवसानंतर जर समजा आपला मोर्चा पुन्हा काढायची वेळ आपल्यावर आलीच तर सर्वांनी या ठिकाणी पुन्हा आपल्या व्हॉट्सअपच्या मेसेजवर पुन्हा याच्यापेक्षा 10 पटीने एकत्र येऊन या मोर्चाला आपण पुन्हा सामोरे जायचं आहे.
ठिकाणी आपण जो सकल हिंदू समाजाच्या मार्फत जो आपण या ठिकाणी मोर्चा घेऊन आलो होतो, त्या मोर्चाला आपण सर्वजण असंख्य संख्येने हजर राहिले, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. तसंच सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांचे सुद्धा मनपूर्वक आभार. जय श्रीराम, जय श्रीराम.